ग्रामस्थांच्या हाताला भेगा पडण्याच्या आरोग्य विभागाकडे तक्रारी बुलढाणा मेहकर तालुक्यात हाताला भेगा पडण्याच्या आजाराची चर्चा सुरू झाली आहे मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील चौदा गावकऱ्यांना हाताला भेगा पडल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाकडे प्राप्त झाल्या केंद्रीय आरोग्य आयुष राज्य मंत्री प्रतापराव जाधव यांचा गृह मतदारसंघ असलेल्या गावातील हा प्रकार आहे यामुळे आरोग्य यंत्रणांनी भेगांची गंभीर दखल घेतली असून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे एक पथक शेलगाव देशमुखमध्ये दाखल झाले या वीस रुग्णांची तपासणी करण्याकरता जिल्हास्तरावरील जिल्हा सात रोग तथा सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रशांत तांगडे वैद्यकीय अधिकारी तथा त्वचारोग तज्ञ तज्ज्ञ डॉक्टर बालाजी आद्रटसह इतर कर्मचारी उपस्थित होते दरम्यान पथकाने वीस रुग्णांची तपासणी केली त्यापैकी जवळपास सगळ्या रुग्णांना इसफगोल हा आधार असल्याचे दिसून आले मेकर तालुक्यामध्ये शेलगाव देशमुख नावाचं एक गाव आहे त्या ठिकाणी आम्हाला पदाधिकाऱ्यांकडून कळलं की काही हाताला ॲलर्जी असल्याचे त्रास होणारे पेशंट आहेत आम्ही टीम पाठवली वीस पेशंट तपासले त्यापैकी चौदा जणांना पामर कॅरेटोडार्मा आणि इग्झिमा असल्याचं दिसून आलेलं आहे तिथे सोर्यासिसची जी अफवा पसरली होती ती अफवाच आहे त्याच्यात सोर्यासिसचा एकही पेशंट सध्या तरी आम्हाला आढळला नाही आणि याच्यामागं एक्झिमा किंवा कॅरेटोडर्मा होण्याचे कारणं असे आहेत कॅरेटोडर्मा म्हणजे आपल्या आप तळ हाताची स्किन ठीक होते आणि त्याला खाज सुटते त्याला आपण कॅरेटोडर्मा प्लस एक्झिमा असं त्याला टर्म देतो तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्यामध्ये एक्झिमा होऊ शकतो जसं ॲलर्जन आहेत डिटर्जन आहेत कॉस्टिक सोडा आहे इव्हन काही लोकांना तर लसण सोलल्यानं सुद्धा हाताची ॲलर्जी होऊ शकते अशा प्रकारे तो एक्झिमा होतो आणि कॅरेटोडर्मा मोस्ट प्रॉबेबली हा ऑटोयम्यून असतो तर त्या ऑटो इम्युनिटीमुळे बऱ्याच लोकांना होतो हे शेलगाव देशमुखला निघालेले पेशंट ते काही काल आज निघालेले नाही आहेत मागच्या आठ ते दहा वर्षापासूनची हिस्ट्री आहे आणि ते ऑन ट्रीटमेंट आहेत त्यांना ट्रीटमेंट चालू आहे म्हणजे तो आजार वाढू नये यासाठी त्यांना ती स्किनची ट्रीटमेंट सुरू आहे